वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. सर्वांना नमस्ते. यावर्षी वटपौर्णिमा 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी आहे. तर आपल्याला वड पूजनासाठी काय काय साहित्य लागतं तर मी तुम्हाला सर्व साहित्य दाखवते. तर आपण हे सर्व साहित्य घेतलं तर आपली यथासांग पूजा होईल. तर एक एक करून मी सर्व साहित्य तुम्हाला दाखवते. आता हे बघा, पूजेसाठी आपण या ठिकाणी एक देवाचा तांब्या पाणी भरून घेतलेला आहे. ते बघा, पंचामृत घेतलेला आहे. यानंतर दिवा घेतलाय. यानंतर अगरबत्ती घेतलेली आहे. बघा, पूजेसाठी आपल्याला धागा लागतो, तो धागा घेतलेला आहे, हा आहे. यानंतर बघा, या ठिकाणी आपण ओटीचं साहित्य घेतलेलं आहे. एक ब्लाऊज पीस, खारी, खोबरं, हळकुंड हे सर्व घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा, पूजेसाठी आपण वस्त्रमाळ घेतलेली आहे. हे बघा, हे सौभाग्याचं लेणं आहे. यामध्ये हिरव्या बांगड्या वगैरे हे आहे याच्यात. बघा, विड्याची 2 पानं घेतलेत आणि एक सुपारी घेतलेली आहे. यानंतर कापूर घेतलाय, गहू घेतलेले आहेत, एक आंबा घेतलाय. यानंतर बघा, जांभळ सुद्धा लागतात आपल्याला, तर जांभळ सुद्धा घेतलेले आहे 2. यानंतर हळदी कुंकू. यानंतर बघा, फुलं घेतलेत. यामध्ये खडी साखर घेतलेली आहे. इथं बघा, अक्षदा घेतलेल्या आहेत. यानंतर बघा, पूजेसाठी घंटी पण घेतली. हे बघा, हे सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे.
मी पूजेसाठी ताटामध्ये काय काय साहित्य घेतलंय ते पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते.
हे बघा, वड पूजनासाठी आपण पाणी घेतलंय ह्या तांब्यामध्ये. यामध्ये पंचामृत घेतलेला आहे. एक दिवा घेतलाय, दिव्यामध्ये वात पण टाकली. हे बघा, अगरबत्तीचं स्टँड घेतलंय, अगरबत्ती घेतली आणि वडाला फेऱ्या मारण्यासाठी या ठिकाणी आपण धागा घेतलाय. ओटी भरण्यासाठी बघा एक ब्लाऊज पीस घेतलाय, त्यावरती आपण ओटीचं साहित्य बघा खोबरं, खारी, हळकुंड हे सर्व ठेवून घेतलंय. यानंतर बघा, हे स्त्रीचे आपले सौभाग्याचे अलंकार घेतलेले आहे, वस्त्रमाळ घेतली, कापूर घेतलेला आहे, फुलं घेतलेत, 2 जांभूळ घेतलेत, आंबा घेतलाय, गहू घेतलेत. यानंतर बघा, 2 विड्याचे पानं घेतलेत, एक सुपारी घेतली.
अक्षता घेतल्यात, खडीसाखर, हळदी कुंकू आणि आरती करण्यासाठी घंटी. तर हे सर्व साहित्य आपण घेतलेले आहे. तर आपली यथासांग पूजा होणार आहे. हे बघा, पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य आपण तयार करून घेतलेलं आहे. पण एक छोटासा संदेश आहे नववधूंसाठी. तर बघा, पूजेला जाताना सुवर्ण अलंकार जास्त घालू नये, कारण ते आपल्यासाठी धोक्याचं असतं. तर आता 1 ग्रॅम मध्ये खूप दागिने आलेले आहेत, तेच दागिने आपण वापरायचे आहेत. मग आपल्याला वाटतं घालावं, पण ते कसं आहे, आपलं आर्थिक नुकसान खूप होऊ शकतं. त्यामुळे ना हा आपला छोटासा संदेश आहे. तर बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. जर तुम्ही सुवर्ण अलंकार घातले तर जाताना येताना काळजी घ्या. वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार याच दिवशी सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत मिळवले होते. त्यामुळे विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी vadachi Puja करतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.